नमस्कार. आज मराठा वॉरियर्स ग्रुपतर्फे आमच्या आम्ही जानकी वृद्धाश्रम घोसरवाड येथे आलो आहोत. दरवर्षीप्रमाणे शिवजयंती महोत्सव सैनिक टाकळीमध्ये मोठ्या उत्साहात मागील 18 वर्षापासून आमच्या मराठा वॉरियर्स ग्रुपतर्फे नेहमीप्रमाणे साजरा यावर्षी देखील झाला. यावर्षीच्या शिवजयंतीचं महत्त्व सांगायचं म्हणजे आम्ही सामाजिक बांधिलकी म्हणून वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम, त्याचप्रमाणे लहान मुलांना मदत, अशा वेगवेगळ्या सामाजिक उपक्रम असू दे किंवा वेगवेगळ्या गोष्टी सैनिक टाकळीसाठी आणि संपूर्ण गावकऱ्यांसाठी केल्या होत्या. 17 तारखेला आमच्या मंडळाच्या वतीने लहान मुलांना वह्या वाटप कार्यक्रम ठेवण्यात आला होता. 18 तारखेला वेगवेगळ्या स्पर्धा, महिलांचा सहभाग असावा म्हणून महिलांसाठी देखील रांगोळी स्पर्धा, मॅरेथॉन स्पर्धा अशा प्रकारचे सामाजिक उपक्रम राबवलेच होते. 19 तारखेला शिवजयंतीचा कार्यक्रम देखील संपूर्ण लोकांच्या सहकार्याने चांगल्या पद्धतीने पार पडला. पण 20 तारखेला आमच्या मंडळाच्या मुलांच्या द्वारे ठरवलं होतं की वृद्धाश्रमाला व अनाथाश्रमाला भेट आपली झाली पाहिजे. त्यानुसार आज वेळात वेळ काढून सर्वांनी आपापल्या नोकरीमध्ये व्यस्त असताना देखील आजचा हा दिवस आम्ही ठरवला आणि त्यासाठी आम्ही आज जानकी वृद्धाश्रम हे जे वृद्धाश्रम आहे त्याला भेट देण्याचं ठरवलं. त्यासाठी प्रत्येक मुलांनी आपापल्या परीने वर्गणी काढून आपापल्या परीने जेवढे होईल तेवढी मदत करून मंडळाच्या सर्व सभासदांनी एकत्रित पैसे गोळा करून ही आमच्या मंडळातर्फे छोटीशी मदत या अनाथ वृद्धाश्रमाला देण्याचा आम्ही प्रयत्न केले आहोत. ही मदत म्हणजे आमच्याकडून एक मोठा असा प्रयत्न नव्हे, पण यातून एक गोष्ट सांगावीशी वाटते की समाजातील कित्येक दानशूर लोकांनी पुढे आले पाहिजे. प्रत्येकाला मदत करण्याची इच्छा असते, पण त्याला एक योग्य मार्ग मिळत नसतो किंवा त्याला एक साधन मिळत नसतं. तर आज हा व्हिडिओ मी आपल्यासाठी याचसाठी काढत आहे की आम्हाला देखील कोणाच्या तरी मदत केलेल्या व्हिडिओतून किंवा बातमीतूनच प्रेरणा मिळालेली आहे आणि त्यामुळे समाजातील दानशूर लोकांनी एकत्रित आलं पाहिजे, यांच्या काही समस्या आहेत त्या सोडवल्या पाहिजे, हीच एक इच्छा आमच्या मनी आहे. या आजींच्याकडे आम्ही भरपूर अशी वेगवेगळ्या प्रकारची विचारपूस केली, येथील लोकांची, आजांची किंवा आजींच्या तब्येतींची विचारपूस केली तर इथे जवळपास 25 ते 30 लोक राहतात. काही आजोबा आजी आहेत ज्यांनी जे अनाथ असल्यासारखे आहेत, ज्यांना आपल्या मुलामुलांनी वाळीत टाकलेले आहे. कित्येकांची कंडिशन बघितली मी, आतमध्ये जाऊन आता बघितलं की दोन आजी अशा आहेत की त्यांना बोलता येत नाही आणि त्यांना दिसत पण नाही. मग अशा लोकांना आम्ही काय थोडीफार मदत करू शकतो, पण अशा लोकांना सांभाळणे, त्यांची सेवा करणे ही देखील एक मोठी गोष्ट आहे आणि ती ही जानकी वृद्धाश्रमवाले करताहेत, ही एक अभिमानाची आणि मानाची गोष्ट आहे. त्यामुळे अशा गोष्टींना सहकार्य करणे ही आपल्या सर्वांचीच जबाबदारी आहे आणि त्यामुळे मराठा वॉरियर्सच्या ग्रुपच्या माध्यमातून आम्ही दरवर्षी येथे येतच असतो, आम्हाला जमेल तशी मदत करतच असतो. पण समाजातील प्रत्येक घटकाला किंवा समाजातील दानशूर व्यक्तींना मी इथे विनंती देखील करतो की या लोकांचे ज्या प्रॉब्लेम आहेत ते आपण सॉल्व्ह केले पाहिजेत. या लोकांच्या मेडिकलच्या भरपूर अशा कंडिशन आहेत, त्यामुळे कित्येक लोकांनी फक्त या अशा गोष्टी किंवा वस्तू न देता यांचे मेडिकल प्रॉब्लेम देखील आहेत, ते ज्यांना सोडवण्याची इच्छा आहे त्यांनी देखील यामध्ये थोडाफार हातभार लावला पाहिजे. आमच्या मंडळाच्या वतीने मी अशी ग्वाही देतो की अशाच प्रकारचे उपक्रम दरवर्षी आम्ही राबवू. जानकी वृद्धाश्रमच नाही तर अनेक ठिकाणी ज्या ज्या लोकांना मदत आहे त्या ठिकाणा आम्ही मराठा वॉरियर्स ग्रुपच्या माध्यमातून मदत करण्याचा आमचा भरपूर प्रयत्न राहील. या ठिकाणी सध्या मी आमच्या मंडळाचे जे सभासद उपस्थित आहेत त्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. तसेच या जानकी वृद्धाश्रमच्या सर्व ट्रस्टी तसेच हे जे वृद्धाश्रम चालवतात त्या सर्व व्यक्तींचे आभार व्यक्त करतो की त्यांनी ही जनसेवा निवडलेली आहे. कारण या वृद्ध व्यक्तींची सेवा करणं ते देखील तितकेच महत्त्वाचं आहे आणि ही गोष्ट ते पार पडतायत, त्याबद्दल त्यांचं खूप खूप धन्यवाद. परत एकदा आमच्या मंडळाच्या वतीने या जानकी वृद्धाश्रमचे आणि त्यांच्या सर्व टीमचे खूप खूप धन्यवाद. व या आजी आजोबांना मी एकच मागणी मागतो की यांचा आशीर्वाद आमच्या सदैव पाठीशी राहो, जेणेकरून अशाच प्रकारचे सामाजिक उपक्रम असू दे किंवा वेगवेगळ्या प्रकारची मदत असू दे, ही आमच्या माध्यमातून समाजासाठी होईल, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
धन्यवाद.